मित्रांनो, आज सगळीकडे परमवीर सिंह यांच्या मुलाखतीचा मुद्दा गाजतोय. त्यात बिहाइंड the curtain बऱ्याच गोष्टी मी सांगू शकतो, मला माहिती आहेत, तर त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. पण परमवीर सिंह काय बोलले हे सुद्धा तुम्हाला माहिती होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मुंबई तकपासून आता तर सगळीकडेच सगळ्या चॅनलवरती त्याच्या क्लिप्स येत आहेत, त्यामुळे काही प्रश्न नाही. पण आम्ही म्हणे ते उचलून जर आमच्याकडे ती क्लिप जशी तशी दाखवली तर काहीतरी त्याच्यावर निर्बंध येतात, आम्हाला कॉपीराईटचा काहीतरी प्रॉब्लेम होतो वगैरे असं म्हणाले. तर कॉपीराईटचा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून सगळ्याच चॅनलनी दाखवलेली जी ती परमवीर सिंहांची क्लिप आहे ती तुम्ही काय म्हणतात शब्दबद्ध करून सांगा की त्यांनी काय काय म्हटलंय ते जरा सांगा सगळ्यांना.
मित्रांनो, आज मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी एक बॉम्ब फोडला आहे. त्यांनी पत्रकार परिषदेने एक मुंबई तकचा पत्रकार आहे त्याला अच्छा, तर त्याच्याशी बोलताना परमबीर सिंगांनी सांगितलं की जे वसुली कांड महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या सत्तेच्या वेळेला झालेलं होतं की बार्समधनं दरमहा 100 कोटी रुपये वसुली ते करायचे.
सर, आता सगळ्या चॅनलवर आली. बार म्हणजे आपले
बियर, दारूचे बार. तर ते पैसे ते लोक जमा करायचे आणि अनिल देशमुख यांचे जे स्वीय सहाय्यक आहेत जयंत पाटील म्हणून.
मित्रांनो, बऱ्याच जणांना जयंत पाटील म्हणजे ते राष्ट्रवादीचे अध्यक्ष जयंत पाटील वाटतायत.
ते नाहीत.
नाही, जयंत पाटील नावाचा माणूस त्यांचा पीए होता.
त्याच्याकडे ते पैसे जमा करायचे असं त्यांनी मोठा गौप्यस्फोट आज परमबीर सिंगनी केला प्रेसकडे. आणि त्याच्या पुढे जाऊन ते म्हणाले की खरं खोटं करण्यासाठी मी माझी नार्को टेस्ट करून घ्यायला व्हॉलेंटरीली तयार आहे. म्हणजे हे फार मोठं विधान आहे, कारण की ते मुंबईचे पोलीस कमिशनर होते. त्याच्या पुढे जाऊन परमबीर सिंग सांगतात की ही गोष्ट जेव्हा मी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना जाऊन सांगितली तेव्हा प्रथम त्यांनी माझ्याकडे कानाडोळा केला या गोष्टीकडे. मी जेव्हा त्याचा पाठपुरावा केला तेव्हा त्या दोघांनी सांगितलं की आम्हाला हे माहिती आहे, तुम्ही ते राहून द्या, जे चाललंय ते चालू राहून दे, कारण की पार्टी फंडसाठी हे सगळं करायला लागतं. तर हे फार मोठं विधान परमबीर सिंग यांनी आज केलेलं आहे. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी अनिल देशमुखांचा जे सुपुत्र आहेत सलील देशमुख यांच्याबरोबर ते त्याच मॅटरमध्ये पुढे रियाज भाटी आणि
हा बॉम्बस्फोट खटल्यातला आरोपी आहे रियाज भाटी.
हो, आणि सोनू जलान या दोन गुन्हेगारांना कसे भेटले आणि त्या लोकांनी त्यांची नावं काढून घेण्यासाठी काही केसेसमधनं कशी विनंती केली त्यांना आणि ते कोणाबरोबर भेटले त्यांना? तर म्हणे त्यावेळेला जे डीजीपी होते महाराष्ट्राचे, म्हणजे डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस, सगळ्यात वरची पोस्ट, संजय पांडे यांच्यासोबत म्हणे आम्ही त्यांना भेटलो.
संजय पांडे. रियाज भाटी आणि याला.
रियाज भाटी आणि यांना. आणि त्यांनी अगदी गिडगिडावून विनंती केली की आमच्यावरच्या तुम्ही केसेस प्लीज काढून घ्या, प्लीज काढून घ्या वगैरे. तर हे सगळं प्रकरण अतिशय धक्कादायक आहे. म्हणजे सामान्य माणसांचा पोलिसांवरचा विश्वास पूर्णपणे उडवणारं प्रकरण आहे. राजकारण्यांवरती तर जवळजवळ विश्वास नाहीच आहे, पण पोलिसांवरचा पण विश्वास याने जाऊ शकतो. तर ह्या संबंधामध्ये मला आज थत्ते सरांना काही प्रश्न विचारायचे आहेत, जे मी आता त्यांना विचारणार आहे.
जातोच, जाणार.
थत्ते सर, परमबीर सिंग जे बोललेत, शॉकिंग तर आहेच, पण त्यांनी आत्ताच ह्या वेळेलाच हे प्रकरण पुन्हा बाहेर काढून का बोलले?
सर, कसं आहे, तवा तापलेला असतो तेव्हा त्या पोळी भाजून घ्यायची असते. इतके तवा थंड होता. आता इलेक्शन आल्यामुळे सगळ्यांचे तवे गरम झालेले आहेत. तर त्याच्यावर जो तो आपापल्या जमतील ते पोळ्या भाकऱ्या भाजून घेतोय. तर तसं याने ती भाजून घेतली. आणि दुसरी गोष्ट आहे की आता त्याला राजाश्रय आहे. परंतु आधी होताच म्हणूनच तो वाचला, म्हणून तो तो आत गेला नाही. बाकी सगळे गेले, संजय पांडे गेले, पण हा नाही ना गेला. तर त्यामुळे त्याला राजाश्रय पहिल्यापासून आहेच आणि तोही भारतीय जनता पक्षाच्या अनुषंगानेच आहे पहिल्यापासून. त्यामुळे ती काय बाब लपली नाही. तर आता मदतीला धावत आहेत सगळे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या, त्यांनी जे आरोप केले आहेत आता फडणवीसांनी अनिल देशमुखांवर आणि अनिल देशमुखांनी त्यांच्यावर केले, तर त्या जुगलबंदीमध्ये आता आपल्या बाजूनी माणसं गोळा करावी लागतात. तर त्यांनी पहिला सचिन वाझेला गोळा केला. मग सचिन वाझेच्या वरचा कोण? परमबीर सिंह.
परमबीर सिंह.
मग आज परमबीर सिंहला पेश केला. ते सिनेमामध्ये येतं ना की अगला गवाह, तो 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 अगला गवाह म्हणून परमवीर सिंह आज आले.
अगला गवाह.
सर, कसं आहे ना की हे पैसे खातात ना, त्याच्या मागे आणखीन एक गोष्ट आहे की मी सांगतो तुम्हाला की ट्रॅफिक कमिशनर अनेक ठिकाणी, अनेक, आपण नेहमी ना सर्व नाही म्हणायचं, लक्षात ठेवा आपल्या ह्याच्यामध्ये. जरी काही वेळेला असतं ते, तरी तसं नसतं म्हणायचं, कारण मग तुमच्यावर डिफेमेशन केस होते. तुम्ही नेहमी म्हणायचं काही काही काही, तर त्यामुळे काही ट्रॅफिकच्या जागांवर नियुक्ती करता तर 25-50 कोटी रुपये देतात मंत्र्याला. आज ट्रॅफिकचा जो कमिशनर असतो किंवा RTO commissioner, sir, त्या प्रत्येक पोस्टला वरपासून खालपर्यंत 25 कोटी, 10 कोटी, 5 कोटी. सर, एक माणूस मला भेटला होता, तो म्हणाला मला मीरा भाईंदरचं कमिशनर व्हायचं आहे, माझं 25 कोटीचं बजेट आहे. मी म्हणलं 25 कोटीचं बजेट आहे तुझं आणि 8 महिन्यांनी तू रिटायर होणार आहे. तो म्हणाला होतात पहिल्या 4 महिन्यात वसूल, उरलेल्या 4 महिन्यामध्ये 25 कोटी मला आणखीन मिळतील. म्हणजे इतकं ओपनली चालतं ते. आज कुठल्याही ठिकाणी तुम्हाला नियुक्ती मिळण्यासाठी कोणतेही सरकार असो, त्यात अपवाद काही नाही, तुम्हाला पैसे द्यावेच लागतात. मग ते पैसे वसूल कसे करणार? तर ते हे असं आहे. आणि काही ठिकाणी तर एजंट म्हणूनच काम करतात. आज पोलीस स्टेशनच्या आतमध्ये जेवढं काम चालतं त्यापेक्षा बाहेर चालतं. लोकांचे तंटे मिटवणं. सर, सासू सुनांच्या भांडणामध्ये मुंबईमधल्या अनेक महिला संस्था, NGOs लक्षाधीश कोट्याधीश झाले.
एक महिला माहिती आहे मला, माझ्या ओळखीचीच आहे ती. ती असं सासू सुनांचं भांडण झालं की तिचे हेर फिरत असतात, कुठे काय झालं, किंवा पोलीसकडे कंप्लेंट गेली ना की ती सुनेला बोलून, जनरली सुनेला बोलून घेते आणि म्हणते की काय काय आरोप टाकलेस, हे टाकलेस, हे याच्यात अजून हे टाक, अजून ते टाक.
पोचला. बर.
आणि पोलिसांची तिचं संगनमत आहे.
बर.
ती पोलिसांना सांगते की ही कलम अजून लावली नाही तुम्ही, मी प्रोटेस्ट आणि ते करते. तर राजकारणामध्ये कसं आहे की यांना इलेक्शनला पैसा लागतो, कारण मतदार पैसे घेतल्याशिवाय काम करत नाही, मतदान करत नाही. त्यामुळे मध्यमवर्गीय पांढरपेशा सुसंस्कृत बुद्धिवादी वर्ग सोडला तर सगळ्यांना पैसे हवेत.
बरोबर.
अहो सोसायटीवाले सांगतात आमच्या इथे क्रीडा केंद्र करून द्या, आमचं जिम बनवून द्या.
हो, बरोबर बरोबर.
ठाण्यामध्ये तर नगरसेवकाला पण त्यातलं काहीतरी केल्याशिवाय चालत नाही, पायवाटा करून द्या, पुष्कळ गोष्टी करून द्या.
ठाणे करायला लागतात हे सगळे काम.
काही तर सोसायटीचे अध्यक्ष आपला फ्लॅट्स रिनोव्हेट करून देतात आणि मग सोसायटीत परमिशन देतात त्यांना, नाही तर फिरू पण देत नाही.
बर. बर.
तर या राजकारण्यांना पैसे द्यावे लागतात. साधारणतः मी आता गेली 25, 30, 40 वर्ष जवळजवळ हे काम करतोय, तर त्याला साधारणतः माझा एक म्हणजे माझ्याकडे एक तर क्लायंट हे श्रीमंतच असतात सगळे, त्यामुळे की नगरसेवक पदासाठी साधारण 2 ते 5 कोटी रुपये खर्च येतो.
हम्म.
हां, त्यानंतर आमदारकीसाठी जास्त येतो, खासदारकीपेक्षाही जास्त येतो. तो साधारणतः 50 ते 100 कोटी असतो.
बर.
खासदारकी आमदारकीला 50-100 कोटी जातात आणि खासदारकीलाही साधारण 50, 75, 100 कोटी जातात.
बर.
सर आता हे पैसे जर तुम्ही इलेक्शनमध्ये खर्च करायचे असतील एवढे, आणि शिवाय पार्टी करता, शिवाय पार्टी करताही लागतातच, पार्टीला द्यायला.
ते पुन्हा कमवायला पाहिजे ते. बरोबर.
सर नेते तिकीट देण्याकरता पैसे घेतात ना, महामंडळांवरच्या नियुक्तीत घेतात.
हो हो, खरंय. बरोबर.
परत मी सांगितलं की माझा पनवेलचा एक मित्र भेटला होता, तो मला म्हणाला की मी कुठलं ते काय महामंडळ असतं त्याच्यावर मेंबर झालो. म्हटलं अरे तुझा काय संबंध आणि तू किती the less म्हटलं होतं, कारण मला माहितीच नाही, दिल्याशिवाय नाही.
द्यायला
आणि बरं भाजपचं सरकार आहे ना, त्यामुळे रेट काही कमी जास्त वगैरे नाही, तोच रेट आहे जो आधी चालू होता तोच.
तोच.
तर तो म्हणाला मी 5 कोटी दिले. म्हटलं अरे 5 कोटी तू ह्या महामंडळाचं मेंबर व्हायला, ते फूड कॉर्पोरेशन वगैरे असतं ना काहीतरी त्याचं, ते त्यांचे जे गोडाऊन्स असतात त्याचा तो मेंबर आहे.
बर. हो हो, फूड कॉर्पोरेशन हो. हो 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 हो. बर.
मी म्हटलं याच्यात 25 5 कोटी घातले तुला मिळणार कसे? तो म्हणाला प्रत्येक व्हिजिटला आम्हाला पैसे मिळतात, कारण महामंडळाचा जो माणूस असतो तिथे तो त्या अन्नधान्याची गैरविक्रीच करत असतो.
नाही नाही, मी तुम्हाला एक सांगतो. नाही, मी तुम्हाला सांगतो, फूड कॉर्पोरेशन वरती जर का असेल तर मी पण एका टर्मला मेंबर होतो, एक टर्म त्यांचा.
हा हा,
आम्ही त्या बोरिवलीमध्ये आमची 6 महिन्यात एखादी मिटिंग व्हायची, त्यांचे गोडाऊन जी आहेत तिथे. हे लोक काय करायचे, कारण की मी आपला आम्हाला सांगितलेलं होतं की आपण कोणाला सांगू नका की आम्ही याच्यावर मेंबर आहोत हे ते, आणि ते आम्ही पाळत होतो, कारण की भाजपमध्ये ते झापड बंद आम्हाला शिकवलेलं होतं, ते त्याप्रमाणेच आम्ही ते वागत होतो.
सगळे पाळतातच नाही, पण तुम्ही पाळत होता मला माहिती आहे.
हां, सेन्सॉर बोर्डामध्ये पण मी होतो, मी ते पाळत होतो की आपण कोणाला सांगायचं नाही आपण मेंबर. पण तिथे मी एक गोष्ट बघितलेली की हे लोक जे होते, जे FCIच्या ॲडवायझरी कमिटी, म्हणजे ती ॲक्च्युली ह्याची काय म्हणतो त्याला आपण, स्टॅट्युटरी नसते, नॉन स्टॅट्युटरी ॲडवायझरी कमिटी असते राज्याची.
तर हे लोक काय करतात, रेशनची जी दुकानं आहेत तर त्या दुकानदारांना टार्गेट करतात आणि त्यांना सांगतात की उद्या मी येतोय तुझं सगळं बघायला आणि नाहीतर मग तुझी वाजवतो, आणि मग जाऊन तिकडनं ते जमा करतात. अच्छा, काही काही लोक तर त्या फूड कॉर्पोरेशनच्या ह्याच्यावरती, म्हणजे आम्ही आपल्या निनावी जायचं, कोणाला सांगायचं नाही. काही काही लोक तिकडे बघायचं तर ते गाड्यांच्या वरती ते जसं ते मंत्री वगैरे असे नेमप्लेट असते तशी हे पुढे member food corporation of India आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणखी त्याच्यावरती लिहिलं.
<laughs> म्हणजे आता सर 5-5 कोटी आणि तेही केंद्रातल्या मंत्र्याला देऊन होतात.
तर तुम्ही सांगवता ते पुढे. हां हां
तर आताही महामंडळाच्या नियुक्त्या, मंडळांच्या नियुक्त्या, बँकांवरल्या नियुक्त्या, बँकांच्या डायरेक्टर बोर्डावर तुमचे भाजपचे आणि अलाइड सदस्य किती जातात, ते पण काय काय देतात, आणि बँकवाले ते बँकेचे अधिकारी त्यांना पैसे पुरवतात की हे देऊन द्या साहेबांना, आणि साहेबांचे रेट कार्ड सगळ्यांना माहिती असतं, भाजपच्या मंत्र्यांचं सुद्धा रेट कार्ड माहिती असतं.
हो हो बर बर
आपण या मूळ मुद्द्याकडे येऊ की हा जो तुमचा मूळ मुद्दा होता की हे जे करप्शन आहे त्या ह्याच्यामध्ये पोलीस सगळ्यात जास्त सहभागी असतात, महसूल खातं ज्याची चर्चा होत नाही फारशी, पण सर महसूल खात्यामध्ये सुद्धा जमिनीच्या प्रत्येक व्यवहारामध्ये एवढे पैसे खातात, बिल्डर पासून खातात, त्याला ते तुम्ही तुमच्या शेतीचं जरी काही सातबारा उतारा जरी काढायला गेला तरी पैसे दिल्याशिवाय काम होत नाही.
हो चर्चा हां पैसे होत नाही.
आज कुठलंही काम महसूल खात्याच्या कलेक्टर कचेरीमध्ये सर्व नाही, <laughs> बहुसंख्य पैसे दिल्याशिवाय होतच नाही.
बरोबर. हम्म.
त्यामुळे कुठलं खातं राहिलं, एक्साईजमध्ये काय तेच आहे, दारू दुकानांच्या संदर्भात तेच आहे, रेस्टॉरंट बार आता तोडायला मोठे निघाले, ते झाले तेव्हा सगळ्यांचे हप्ते होते, ते हप्ते मंत्र्यापर्यंत पोहोचत होते, त्यामुळे असं काही नाही.
सगळ्यांपर्यंत पोहोचवते. हे आता ह्याच्यातच अनुषंगाने एक प्रश्न विचारायचा आहे. ठाण्यामध्ये सध्या जे बार, अनधिकृत बार तोडणं चाललंय आणि खूप गाजावाजा केला जातोय की ते मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार तोडलं जातंय आणि त्याच्यामध्ये जे तोडणारे आहेत तर ते कोण आहेत तुम्हाला माहितीच आहेत, अधिकारी जे आहेत ते, तर त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे? म्हणजे हे जे टार्गेट कोणाला केलं जात आहे, म्हणजे विरोधी पक्षातल्या काही जे बारवाले विरोधी पक्ष नेत्यांच्या जवळचे आहेत त्यांना टार्गेट केलं जात आहे का कसं म्हणजे?
नाही, कसं आहे याच्यामध्ये माहिती आहे की कसं आहे की आता समजा माझी गाडी इथे उभी आहे, तर आता अनिल दत्तेची गाडी माहिती असते सगळ्यांना.
हम्म. हम्म.
पोलीसवाले समजा तिथून पुढे गेले आणि पुढल्या गाडीला त्यांनी सांगितलं की चल चलन मारतो तुला, तो रॉंग साईड गाडी उभी केली आहे, तर तो पहिला मुद्दा हा काढतो की मागे अनिल दत्तेची गाडी, पहिले त्यांना चलन द्या मग आमच्याकडे या.
हम्म. हम्म. मागे गाडी, बरोबर.
हे नेहमी होतं.
हो.
त्यामुळे अनेकदा पोलीसच मला सांगतात, साहेब आम्ही तुमची गाडी जरा तिकडे लावा ना, कारण तुमच्या गाडीमुळे आम्हाला इथल्या 50 गाड्यांवर कारवाई करता येत नाही, सगळे तुमच्याकडे बोट दाखवतात.
हम्म, हम्म. नाही येत. बरोबर.
तसं कसं आहे की समजा एक रेस्टॉरंट पाडलं त्यांनी तर ते विरोधी पक्षाचा असेल तर तो पहिला मुद्दा हा म्हणतो की हे सगळे आम्ही अनधिकृतच आहोत, मग सगळी पाडा, मग त्यांना पाडणं भाग पडतं त्यांना.
हम्म. हम्म. हो. बरोबर.
आणि गमत अशी की ती उभी त्यांच्याच मळावर राहिलेली असतात.
बर. हो.
सर दिवसाला लाख, 2 लाख, 5 लाख हप्ते, 1 लाख देऊन 5 लाख हप्ता आहे.
हप्ते, बरोबर.
सर, पानवाला, माझ्या मित्राने चहाची टपरी टाकली तर या फायर ब्रिगेडच्या इथल्या ऑफिसरनी त्याच्याकडून 50,000 रुपये घेतले आणि तरी करेना. तर मी गेलो त्याच्याकडे, मी म्हणलं यांनी 50,000, मी ओपनली बोलतो ना, मी म्हणलं 50,000 दिले तुम्हाला तुम्ही मागितल्याप्रमाणे. तो म्हणाला हो माझे झाले पण मोठ्या साहेबांचे नाही दिले, त्यांचे आणखीन एक 50 असतात.
अरे बापरे.
फायर ब्रिगेडमध्ये, ठाणा फायर ब्रिगेड सांगतोय मी, त्या अधिकाऱ्याला पुढे पदच्युत केला.
हो, ठाणे फायर.
म्हणजे तो सापडला कुठेतरी म्हणे आणि हे झाला. पण चहाच्या टपरीला तुम्ही 1 लाख रुपये घेता, म्हणजे इतकी अवस्था वाईट झाली. हे सर, रस्त्यावर जे फेरीवाले बसतात, भाजीवाले बसतात ना, त्यांना रोज पैसे द्यावे लागतात पोलीसला, महापालिकेच्या माणसाला आणि तिथल्या गुंडाला. म्हणजे किती भ्रष्टाचार. म्हणजे तुम्ही आता सचिन वाझेचा विषय काढला म्हणून सांगतो की हा सचिन वाझे ठाण्यामध्ये चिटफंड चालवत होता. आणि 5% व्याज द्यायचा महिन्याला.
अरे बापरे.
म्हणजे 60% वर्षाला.
हो, तेच म्हणजे जर का तू 5 लोकांना देणार मग तुला कुठून तरी त्याच्यापेक्षा जास्ती पैसे यायला पाहिजेत.
म्हणजे कुठे काय व्यवहार होत असतील.
हो, काय व्यवहार असतात? हो, बरोबर आहे.
मी वाज नाव घेतोय ना, सचिन वाझेचा चिटफंड होता, 5% व्याज महिन्याला देत होता आणि हजारो हजारो लोकांनी त्याच्याकडे पैसे ठेवलेले होते.
हो हो
आता त्याला अटक झाल्यावर त्या पैशांचं काय झालं कोणी बोंबलायला नाही येते, कारण कॅशमध्ये सगळे व्यवहार होते त्या ह्याच्यामध्ये.
बापरे. एक हो, कोणी हो, अगदी बरोबर. यस.
गेल्या वेळी मी त्याची आणखीन एक गोष्ट सांगितली होती की माझ्याच एका मित्राची बातमी, तो टीव्ही एक काहीतरी आहे, सॉरी मी आता अगदी नाव घेणार होतो चुकून, तर त्यांना ब्लॅकमेल केलं आणि 5 लाख रुपये काढले त्याच्याकडून.
बरोबर. ब्लॅकमेल केलं असेल. बरं.
आणखीन माझा एक मित्र आहे, फिल्म लाईन मधला मित्र आहे, त्याला असा उचलून घेऊन गेले आणि म्हणाले किती 25 लाख ना, मगाशी त्या मित्राने सांगितलं त्यावेळी तुम्ही होता तिथे, 25 लाख रुपये त्याच्याकडून 25 लाख रुपये घेतले आणि म्हणाले ठीक आहे ह्याच्या मॅटरमधून तुझं नाव काढतो.
हां. हां, 25.
गंमत अशी झाली की तेवढ्यात त्या वाजेचं लफडं झालं हे सगळं आणि त्याला तिथून उचलला आणि दुसरा ऑफिसर आला.
हो, उचलला. हो,
तर त्या दुसऱ्या ऑफिसरकडे गेला आपला मित्र, तो तुम्ही होतात हजर त्यावेळेला, तो म्हणाला की साहेब मी त्यांना 25 लाख रुपये दिले होते.
त्यांनी पुन्हा पैसे मागितले.
तो म्हणाला की असं का, पण नाव काढायचे पैसे 25 लाखच असतात.
बरोबर.
तो म्हणाला दिले ना साहेब त्यांना, पण त्या आता ते लफड्यात अडकले त्यामुळे गेले. म्हणाले बरं ठीक आहे, तुम्हाला त्या मला सहानुभूती द्या वाटते, मला 5 लाख दे.
बरोबर, खरं खरं आहे ते.
म्हणजे हे सचिन वाझे रॅकेट जे आहे ना ते इतकं आहे. त्यामुळे असे ना हजारो सचिन वाझे आहेत. आपण एका सचिन वाझेने ना मर्डर केला नसता ना त्यांनी, काही झाला नसतो.
तर त्याला काही झालं नसतं.
परमवीर सारखा तो फिरत राहिला असता, कदाचित आता ऑन ड्युटी असता त्या ह्याच्यामध्ये.
बरोबर आहे. हो.
आणि हे कसं आहे ना, एकमेकाचा खार काढताना खरं शरद पवारांनी महाराष्ट्राला एक संस्कृती दिली होती, मी खाल्लं, मी खाल्लं, मी पचवलं. खाऊन पचवणं अवघड असतं. शरद पवारांचं कौतुक कोणी करत नाही याबाबत, त्यांनी खाल्लं पण पचवलं.
पचवलं.
यांना उलट्या आणि जुलाब झाले इतरांना, म्हणून त्या अंगाशी आलं त्यांच्या.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
उलट्या जुलाब झाले नसते ना तर कुठे चर्चा झाली नसती.
बरोबर, अगदी बरोबर. बरोबर आहे.
शरद पवारांनी लवासा पचवलं एवढं मोठं, अरे किती लवासा पचवले असेल, पण त्यांना काही काही नाही ना, चर्चा नाही झाली आहे, कारण पचवता आलं पाहिजे.
हो, अगदी अगदी खरं आहे. बरोबर आहे, अगदी खरं आहे. बरोबर.
महाराष्ट्रामध्ये काही सक्सेसफुल लोक जे आहेत त्यांनी पचवलं, त्याच्यामध्ये ते आहेत, विलासराव देशमुख आहेत, ही सगळी पचवणारी माणसं आहेत अशी.
बरोबर बरोबर
त्यांना कधी ढेकरा सुद्धा करपट ढेकर पण नाही आली. बाकीच्यांच्या तोंडाचा वास घेतला तर करपट ढेकरा येतात त्यांच्या.
बरोबर बरोबर
असा समाज झालाय, म्हणजे असे आपले राजकारणी झाले. सर, याच्यामध्ये कसं आहे माहितीये की परमवीर सिंह जे बोलले ना ते सगळं खरं आहे, पण ते आत्ताच बोलले याचं कारण त्यांना आता सांगितलं गेलं असणार 100% की बाबा अनिल देशमुखांविरुद्धची मोहीम आहे, निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर तुम्ही सर परमवीर सिंहला तिकीट मिळणार. बघा तुम्ही मिळतं का नाही. तो दुसरा एक कोण आहे, त्यांनी त्यांनी पण पक्ष काढलाय म्हणे. कोण, संजयनीच काढला का? त्या संजय पांडेनीच काढला का आणखीन कोणीतरी आहे? त्याने एक पक्ष काढलाय, तो उभा करणार आहे महाराष्ट्रात 288 जागा.
तो आता तो शूटर कोण होता तो ह्याचा एन्काउंटर शिवसेनेमध्ये गेलेला आता
Specialist. हम्म, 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 हम्म.
त्याच्या हो हो
त्याचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर आहे, कारण मी पाहिलाय, तो ठाण्यातच होता शेवटी त्याच्यामध्ये. आणि तो ऍक्च्युली एन्काउंटर स्पेशलिस्ट मोठ्या पदावर नव्हता, तो साधा सब इन्स्पेक्टर होता, पण त्याचा रुबाब कमिशनरपेक्षा जास्त.
हो प्रदीप शर्मा.
प्रदीप शर्मा, पण मी सांगतोय तो तो नाही, आणखीन एक वेगळा आहे, तो आणखीन उभे करणारे वगैरे वगैरे.
नाही, तो नाही, आणखीन वेगळा आहे, आणखीन एक वेगळा आहे.
तर सर हे कसं आहे माहितीये की आता राजकारण असं आहे ना, ते हिडीस पातळीवर गेलेलं आहे. शरद पवारांनी सगळ्यांना सांगितलं होतं की आम्ही खाल्लं, आम्ही पचवलं, आता तुम्ही खा, तुमचे दिवस आहेत.
हम्म,
मनोहर जोशींना शरद पवारांनी सांगितलं होतं की आता आमचं सरकारचे तुम्ही जे म्हणता ना की जुन्या आम्ही हे काढू ते काढू, याला करू ते करू, ढिगाराभर तुमचे मुंडे म्हणतात हे आहेत आमच्याकडे पुरावे वगैरे, सगळं ते सगळं राहू द्या, आता तुमचे दिवस आहेत, तुम्ही खाऊन घ्या ना तुम्हाला खायचं.
हम्म. पुरावे, ट्रक भरून पुरावे आहेत आमच्याकडे. हां, बरोबर.
आणि मनोहर जोशींच्यावर आरोपच बाळासाहेबांचा असा होता की ते जेव्हा 25,000 कोटी खातात तेव्हा मला 15,000 कोटी देतात.
हम्म.
म्हणून तर राणेंनी जेव्हा त्यांना सांगितलं की ते महिन्याला देतात तेवढं मी दिवसाला देतो, ते त्यांना उडवलं ना.
दिवसाला देतो.
आणि हे मनोहर जोशींनीच मला सांगितलं की मला का काढलं म्हणे, तर केवळ राणे म्हणाले की मी एका दिवसात देतो जेवढे ते महिन्याला देतात, आणि त्यांनी हिशोब दिले की हे असं केले तेवढं केले.
बरोबर. बरं. हम्म.
सर सगळे पक्ष खातात, सगळे नेते, सगळे नाही बरेचसे नेते खातात. आणि असा भ्रष्टाचार कधी आहे ना, काही काही पवित्र लोक असतात ना जे न खाऊंगा न खाने दूंगा म्हणतात ना, तर ते न खाऊंगा पाळतात, पण न खाने दूंगा पाळत नाही.
हम्म. हम्म. त्यांच्या हातातच नसतं काही.
हा त्या हातात नसतं. आणि कुणाकोणाला नाराज करणार, उजव्या बाजूचा डाव्या बाजूचा खातोय त्याला किती रोखणार.
बरोबर आहे. अगदी बरोबर.
त्यामुळे मोदींची जो पंचायत आहे ना, शेवटी 5 कोटी देऊन माझ्या मित्राने त्या अन्नमंडळाचं हे मिळवलं असेल तर शेवटी मोदींच्याच मंत्र्यांनी घेतलं की नाही मग, तर त्यामुळे हा
हम्म. घेतले, बरोबर, अगदी बरोबर. एक शेवटचा प्रश्न, ह्या सगळ्या प्रकरणाचा येणाऱ्या निवडणुकांवरती काही परिणाम होईल का?
शष्प सुद्धा परिणाम होणार नाही. लोकांना भ्रष्टाचाराला सरावलेले आहेत लोक, कुणी भ्रष्ट आहे म्हणून मतदान करणार करणार नाही असं काही करत नाही.
बर.
वेगळे इश्यू राहणार, यावेळी जातीचा इश्यू राहणार, आरक्षणाचा इश्यू राहणार. भ्रष्टाचाराकरता काही कोणी घेतलं असतं तर सरकार आलंच नसतं ना यापूर्वी.
बरोबर.
म्हणजे महाआघाडीचं पण आलं नसतं, यांचंही आलं नसतं, कारण यांचेही मंत्री गेलेले आहेत ना घरी.
यांचाही आलं नसतं. बरोबर.
परत त्याच्यात पर्सनल सूड खूप असतात.
बरोबर. बरोबर.
मनोहर जोशी अण्णा हजारेंना हाताशी धरायचे, त्यांना पंप करायचे आणि ते आपल्याच मंत्र्यांविरुद्ध आरोप करायला लावायचे आणि मग त्यांना राजीनामा द्यायला लावले बाळासाहेबांच्या काळामध्ये.
बरोबर.
हो गेले ना, कितीतरी गेले.
बरोबर.
आता हे पण हेच तेच करतात.
आता एक शेवट, अगदी शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो.
Chief justice of India Chandrachud हे 10 नोव्हेंबरला रिटायर होत आहेत.
10 नोव्हेंबर.
हां, त्यामुळे आता ह्यांच्या ज्या दोघांच्या केसेस चालल्या आहेत, शिवसेना आणि एनसीपीच्या त्यांच्यासमोर, तर त्यांना 10 नोव्हेंबरच्या आत त्याचा निकाल देणं भाग आहे. म्हणजे किती तारीख पे तारीख आतापर्यंत पडली जरी असली तरी 10 नोव्हेंबरच्या आत निकाल देणं भाग आहे. कारण की जर का नाही दिला आणि हे रिटायर झाले तर पुन्हा नवा बेंच अपॉइंट करायला लागेल आणि सगळ्या केसेस पुन्हा ह्याच्यापासून.
किती छान, किती छान. किती छान, किती छान, वा वा, मस्त मस्त.
तर
हेच तर हवा असेल यांना दोघांनाही.
नाही, त्यामुळे हे 10 नोव्हेंबरला आधी समजा निकाल लागेल असं आपण जर का गृहीत धरलं तर तुम्हाला काय वाटतंय तुमच्या मते?
सर, निकाल 10 नोव्हेंबरच्या आत, आता आपली निवडणूक आहे ना ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये.
ऑक्टोबरमध्ये.
ऑक्टोबरमध्ये, त्याच्यानंतर हा निकाल येईल. पण तो लागू कसा करणार? ते आमदार पडलेले असतील कितीतरी त्यातले.
हो, नाही, माझं म्हणणं काय आहे की त्यांना डिस्क्वालिफाय केलं जाईल असं वाटतंय आपल्याला?
निवडणुकीच्या आधी?
हा.
नाही.
नाही होणार.
निकालच नाही देणार निवडणुकीच्या आधी. ते तर अमित शहा, मोदींनी कधीच सांगितलंय की निवडणूक होऊन जाईल sir, don't worry, I am there to take care. मग
मित्रांनो, आपल्या मनातले जे काय प्रश्न आहेत आणि आज परमबीर सिंगांनी जो गौप्यस्फोट केला आहे तर त्याच्या अनुषंगाने ही अनिल थत्ते साहेबांबरोबर एक छोटीशी मुलाखत होती. आपल्याला आवडली असेल असं गृहीत धरतो आणि आपल्याला आवडली असेल तर आपण आपलं ते खालचं लाईक बटन जे आहे ते जरूर दाबावं आणि असाच अनिल थत्ते गगनभेदी हे चॅनेल बघत राहावं. नमस्ते.
धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.